तर आणखीन एक महत्त्वाची बातमी पुण्यातनं येते. हवामान विभागानं सांगितलेलं नसतानाही पुणे शहरातल्या शाळांना सुट्टी देऊन पुण्याच्या जिल्हाधिकारी सुहास दिवसे हे चुकलेत का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. हवामान विभागानं मुंबई आणि पुण्यासाठी रेड अलर्ट दिला होता, त्यामुळे प्रशासनानं शाळांना सुट्टी दिली. प्रत्यक्षात पाऊस काही पडलाच नाही आणि म्हणून हवामान विभागाची टिंगलटवाळी सुरू झाली आहे. मात्र हवामान विभागाचे या संदर्भातलं म्हणणं हे स्पष्ट आहे. त्यांनी पुणे शहरासाठी रेड अलर्ट दिलेलाच नव्हता. तो कोकण विभागातल्या डोंगर रांगांशी निगडीत असलेल्या पुणे जिल्ह्याच्या भागासाठी होता. तिथे मुसळधार पाऊस पडला. जर हवामान विभागाचा अंदाज नीट समजून घेतला असता तर शाळांना सुट्टी देण्याची गरज पडलीच नसती. आणि या संदर्भातच मेधा खोले यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
तुमचं असं म्हणणं आहे की काल जो अलर्ट दिला, रेड अलर्ट वगैरे, आणि ज्याच्यात प्रत्यक्षात सूर्यप्रकाश स्व स्वच्छच दिसला आणि कुठेही पाऊस पडला नाही, तर असं नाही आहे.
नाही नाही, अजिबातच तसं नाही आहे. कारण तेच कालचा जो अलर्ट होता तो नाऊकास्ट मोडमध्ये होता, तीन तासांसाठी होता आणि त्या अंदाजानुसार संध्याकाळी किंवा रात्रीच्या पहिल्या काही भागामध्ये असा पाऊस पडेल असा तो त्याच्यासाठी रेड अलर्ट होता. आणि पुन्हा हे विशेष सांगावंसं वाटतं की पुणे शहरासाठी नसून तो पुणे विभागाचा जो पश्चिम भाग आहे, घाट विभाग आहे, त्याच्यात असं क्लिअरली मेन्शन केलेलं होतं की this red alert is for Ghat section of Pune district.
मग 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 एक छोटा प्रश्न, तसं जर असेल तर पुणे शहरातल्या प्रशासनाने त्याचा विचार केला नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही, मी याच्याबद्दल काही कॉमेंट करू शकत नाही, कारण पण आमच्या म्हणजे आमची जी काय बाजू आहे किंवा आमच्याकडनं जे सांगितलं गेलेलं होतं त्याचा मी तुम्हाला विशेष
कमेंट करायची बरं. नाही, मुळात तुम्ही पुणे शहरासाठी तो दिलाच नव्हता अलर्ट, तो दिला होता
घाट विभागात तो जर तुम्ही नीट पाहिला गेला असेल अंदाज तर असं लक्षात येईल की तो Pune in the Ghat section of Pune district असं त्याच्यात क्लिअरली मेन्शन केलेलं होतं.
बघितला. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे पुणे जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे त्या घाटा घाट विभागासाठी हा रेड अलर्ट दिलेला होता.
आणि मुंबईसाठी काय?
मुंबईसाठी दिलेला होता आणि तिथे तो पाऊस झालेला आपल्याला दिसतोय. कुलाबा, सांताक्रूज किंवा मुंबईतली जी सगळी स्टेशन्स आहेत तिथे आपल्याला दिसून येतं की शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त आपल्याला तिथे चोवीस तासात पावसाची नोंद झाली.
आणि कोकणात पण झालं असं तुमचं चार ठिकाणी झालं.
कोकणात तर कोकणात चार ठिकाणी दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आणि अडतीस ठिकाणी साठ मिलीमीटरपेक्षा चोवीस तासात पावसाची नोंद झालेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे भारतीय हवामान विभागाने जो काल कोकण किनारपट्टी असेल किंवा मुंबई जिल्हा, पुणे जिल्हा या सगळ्या भागासाठी जे हवामान अंदाज दिलेले होते ते अतिशय अचूक होते असंच मी या ठिकाणी मेन्शन करेन.